चिकन वड्यासाठी काजू, ओले काजू कापण्याची तयारी चालू आहे. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज रविवार असा आणि मस्तपैकी आज चिकन वड्याचा प्लॅन झालो. माका लेट कळलो, मी लेट उठलोय आणि हैसर आता चिकन वड्यासाठी काजू, ओले काजू कापण्याची तयारी चालू आहे. तर काका ओले काजू कापता ना रे? हा.
होय.
भाजलेस हे?
नाही, चिरले. चिरले कोयत्यावर.
हा, चिरले. तर चिरल्यानंतर त्याचो डीक लागता, त्याच्यामुळे काकान फडको घेतल्या ना असा. त्याच्यामुळे काकान फडको घेऊन तो फडक्यान सुरीन काढता. तर सुरीन काढल्यानंतर ह्याच्यातसून सोलल्यावर हे गरे भेटतले आहेत.
सोलायचे.
तर हे ओले काजूचे गर कोंबडी वड्यामध्ये, चिकनमध्ये वगैरे मस्त लागतात एकदम. तर हैसर काका काजू भाजता. आता आतमध्ये जाऊन आपण बघूया की बाकीची तयारी खैसर येईल, कारण की ऑलरेडी तयारी झाली होती. तर आतमध्ये बाहेर खूप निंबार असा मजबूत ऊन लागता आणि दुर्वा काहीतरी गपचूप गपचूप खाता.
जांभळा.
काकांनी मस्त की जांभळा आणलेली माळावरसून, तर जांभळा खाता. हैसर ऑलरेडी चिकन कापून ठेवल्यानी असा. हे कोलाई हे वडे मस्तपैकी तयार झाले असत आणि हैसर आता चिकन बनतला. सोलकडी बनवली? बनवायची आहे. सोलकडीच्या तयारीसाठी गाळणी टोप वगैरे घेतलं नाही असा. आणि सकाळी कांदेवाले इले होते, तर ते गोणीभर कांदे म्हणजे 7-8 महिन्याचे कांदे पप्पांनी घेतल्याने ते आता साफ करूचं काम चालू आहे. हे सगळे कांदे गोणीतून काढून त्याच्यातून कचरा काढलो आणि हे आता कांदेवरती टेरेसवर टाकतलो, म्हणजे ते सुके राहतले आणि मग ते भरपूरसे महिने यूज करू शकतो.
बारको कांदे घेऊन जाता टोपलीतसून. आता हे कांदे टाकूया एक एक वरती टेरेसवर. द्या. लय भरला तो. आईला आई ग. पडले. हां, तर कांदे चांगले असत, सुके कांदे असत. तर वरती नेत आहे टेरेसवर आणि टाकताना तुमका दाखवते, थांबा. तर हे आपला टेरेस हा. हळूहळू हळू जाऊया. थंयसर एक मोठी माशी फिरता. ए, थांब. अशी होती मोठीशी. तर कडी खोलूया एक मिनिट. हे टेरेस असा, हयसर पाण्याचे टाके असत दोन सिंटेक्सचे. आणि हयसर हे पुरा जुने कांदे असत. हयसर जुने कांदे आणि हयसर नवीन कांदे. तर आता हे ओतूया, थांबा. तर नवीन कांदे असत आणि ते आता एकत्र घेतल्यामुळे काय असतं, कमी किमतीत भेटतात. म्हणजे 900 रुपयात काहीतरी 50 का 54 किलो कांदे मिळाले. आणि ते सुके राहतात, जागा भरपूर असल्यामुळे टाकल्यामुळे सुके राहतात, वर्षभर लागतात, जमतात, चालतात. तर ह्या बरा असा, कांदे चांगले 18-20 रुपयात पडले. आणि टेरेसवरसून तुमका झाडं दाखवते. टेरेसवरसून पण मस्त ऊन कडकडीत पडला, पण मस्त वातावरण अजून पण. मुंबई एवढा गरम नाही होणार. आणि हे आमचे टाके असत हजार हजार लिटरचे. पाणी थोडा कमी आहे, दिसतं का तुमका? हलता हलता पाणी. आता भरूचा पाणी. तर आता आज रविवार स्पेशल कोंबडी वड्याची तयारी होऊन दे. मस्तपैकी सोलकढी, कोंबडी वडे असो रातचो प्लॅन असा. आणि मग दुपारनंतर, एक मिनिट, का बोलायचं, मग दुपारनंतर सासूरवाडीत जायचा पावशीक, त्याचो वेगळो व्हिडिओ बनवतले. आता दुपारपर्यंत जेवतानाचो कोंबडी वडे मालवणी स्पेशल पद्धतीचे बघूया आपण. चला. आई, काय केलं?
आलं लसूण पेस्ट.
कांदा टाकला.
कांदा, आला लसूण पेस्ट, मालवणी मसाला.
हा, मालवणी मसाला.
तर सगळा तयार झाला. एक एक करून आई आणि दुर्वा आता चिकन कोंबडी वडे बनवता. तर बनान देत, मग बनल्यानंतरच बघूया, कारण की लय रोंबाट झाला. चला, आपण जाऊया कांदे साफ करूक. चल, कांदे साफ करायला चल. ही पण टोपली घे. हा हा, चला कांदे साफ करूया आणि मग भेटूया.
चला मंडळी, इथे एवढी भूक लागलेली की ऑलरेडी जेवक बसलो. आई आई आई, तर ऑलरेडी जेवक बसलो, तुमका जेवण दाखवतोय. तर मंडळी, चिकन कोंबडी वडे, कोंबडी वडे आणि मी भात घेतलाय, कांदो एकदम ऑथेंटिक, बाकी काय त्याच्यामध्ये भेसळ नाही. तर चला, आम्ही आता पोटभर जेवतो. कोंबडी वडे रविवारचे स्पेशल. दोन कोंबडे कापले ना, दोन कोंबडे कापले काकान. आता दोन कोंबड्यांचा एकदम सगळे भरपूर लोक असल्यामुळे तेवढा लागता, 2-2.5 किलो चिकन. आता जेवूया आणि मगे भेटूया. तर मंडळी, हो कोंबडी वड्याचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं आमका नक्की कळवा. ह्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. संध्याकाळी जाऊया कुडाळ पावशीक. चला आता जाताना भेटूया. बाय बाय, जेवतोय.